पवार सर, आदरणीय डॉक्टर प्रकाश पवार सर, आदरणीय दीपक पवार सर, आदरणीय किशोर ढमाले सर, आदरणीय नितीन पवार सर, माझे सहकारी बालाजी जाधव आणि हनुमंत पवार, आणि अजून एक इथं पवार बसलेले आहेत, उल्हासदादा पवार. आता काय करायचं, पवारांमध्येच पावर आहे. मी ज्यावेळेस ही पत्रिका फायनल केली त्याच्यानंतर मला 20-25 मेसेज आले की फक्त तुम्हाला पवारच दिसतात का? आता सगळ्याच क्षेत्रात सगळ्याच पवारांनी पावर निर्माण केली, त्यात माझा काय दोष आहे? तर सध्याची महाराष्ट्राची, देशाची परिस्थिती अत्यंत विदारक आहे, अस्वस्थ करणारी आहे. अगदी सगळ्याच म्हणजे महाराष्ट्रावर फिरत असताना सर्व समुदायामध्ये, सगळ्या जाती, समूह, वर्गामध्ये, सगळ्या विचारवंतामध्ये एक अस्वस्थ परिस्थिती आहे. शाश्वत काय राहिलेलं नाही. जाती जातीमध्ये संघर्ष सुरू आहे, वर्गा वर्गामध्ये संघर्ष सुरू आहे, धर्मा धर्मामध्ये संघर्ष सुरू आहे. आणि सध्याचं समाज माध्यम आणि मुख्य माध्यमाकडं तर मी बंदच करून टाकलेले आहे, कारण अशा प्रकारचे प्रवक्ते आणि वक्ते, नेते रोज बोलत असतात की ते किती द्वेष पसरवतायत आणि त्या व्यक्तींमुळं समाजामध्ये किती द्वेष पसरतोय यांना कल्पना सुद्धा नाही. आणि त्या एक नेत्याची किंवा एक प्रवक्त्याची भूमिका ही जातीची, समूहाची भूमिका बघितली जाते, हे दुर्दैव. आणि आपण जर काय बोललो तर ट्रोलिंग सुरू. म्हणजे मी काय भूमिका घेऊन सांगायचा प्रयत्न केला, मी सांगितलं की बाबा इथं शिक्षण महागलेलं आहे आणि बेरोजगारी ही समस्या आहे आणि त्याच्यावर वेगळा उपाय आणि वेगळा मार्ग शोधला पाहिजे. झालं ट्रोलिंग सुरू. समाज माध्यम वापरत असताना मला सगळ्यांना विनंती आहे की ती जबाबदारीने वापरली पाहिजे. कारण नेपाळमध्ये काय झालं, जेनजी म्हणजे काय, सगळे 14 ते 18चे तरुण रस्त्यावर आले. कधी कल्पना करू शकतो आपण राष्ट्रपती, पंतप्रधान आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांचे, मंत्र्यांचे सगळे बंगले जाळणे, मंत्रालय जाळणे? नेपाळमध्ये ती परिस्थिती झाली, श्रीलंकेमध्ये ती परिस्थिती झाली. श्रीलंकेमध्ये तर माझे मित्र होते तिथे, त्यांनी मला लाईव्ह दाखवलं राष्ट्रपतीच्या बंगल्यामध्ये लोक घुसलेले लोक. पाकिस्तानमध्ये ते झालं, बांगलादेशमध्ये झालं, बर्मामध्ये झालं, थायलंडमध्ये चालू आहे. म्हणजे भारत याच्यातनं सुटणार नाही. याचं कारण अस्वस्थता आहे, जातीय धार्मिक तणाव आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शिक्षण नाहीये आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा कट्टरवाद.
अस्मिता टोकदार झालेले आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर हे सगळ्या विचारसरणीचे लोक आहेत. म्हणजे पवार सरांनी, म्हणजे प्रकाश पवारांनी अत्यंत मार्मिक भूमिका मांडली. किशोर सरांनी त्यांच्याकडे जी कॉम्रेड शरद पाटलांपासून जी आलेला वारसा ND पाटलांचा तो मांडला. बाबा आढावांचा वारसा नितीन भाऊंनी मांडला. आणि खरंच पु ल देशपांडे नंतर काय हसवायची जर संधी मिळाली असेल दीपक सर तुमच्यामुळे. म्हणजे कार्यक्रमाच्या मध्यावर किमान असं काहीतरी असावं असं मला आता वाटायला. पण तरीही मराठीची अस्मिता कशी जागृत ठेवता येते, टोकदार करता येते आणि ती एक व्यक्ती लढू शकतो, एक प्राध्यापक doctor sir, hats off to you. म्हणजे अनेक प्रकारची समस्या निर्माण झालेली आहे आणि इतकी अस्वस्थता आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे मराठ्यांमध्ये, पुढारलेला मराठा आणि गरजवंत मराठा ही विभागणी केली कोणी? सरांनी सांगितलं बहुजन हिताय बहुजन सुखाय, गेलं कुठं? बुद्धापासून विठ्ठल रामजी शिंदेपर्यंत, महात्मा ज्योतिबा फुलेंपासून शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांचा विचार गेला कुठं? समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याची तत्वासाठी आपण लढतोय, राज्यघटनेच्या विचारासाठी लढतोय, पण समतेची भूमिका आहे का आमची? समता स्वीकारण्याची तयारी आहे का आमची? आता आज एक बातमी आली होती, कुणीतरी म्हटलं की धनगर मराठा आता विवाह करणार का? अरे काय चाललंय? 90च्या दशकानंतर खाजगीकरण जागतिकीकरणानंतर तुम्ही जर विवाह बघितले तर आंतरजातीय विवाह किती झालेले आणि किती लोक अविवाहित आहेत, त्यांचं काय करायचं? म्हणजे सोलापूरला कलेक्टर कचेरीवर एक मोर्चा निघाला होता, 50 तरुण घोड्यावर बसून नवरदेवच्या वेशावर आम्हाला मुलगी द्या म्हणून कलेक्टरकडे आंदोलन झालं. म्हणजे आंदोलन विषय कुठले कुठे न्यायचे आणि कुठल्या जातीचा किती द्वेष करायचा. अरे त्या कॉम्रेड शरद पाटलांचा वारसा घेऊन आदिवासींचं काम करणारे किशोर ढमाले यांनी जात सांगितलेली नाहीये, पण त्यांचा त्याग बघा, कॉम्रेडचा त्याग बघा, कोण येते? बाबा आढाव मंडल आयोगासाठी लढले, एक पानवट्यासाठी सायकलवर महाराष्ट्र फिरला, त्याचा वारसा नितीन पवार सर सांगतात, कोण येते? पुरळेकरांनंतर सकाळचे संपादक झालेले श्रीराम पवार सर कोण येते? चांगल्या चांगल्या विद्वानांना समाजकारण आणि राजकारणाची दिशा सांगणारे प्रकाश पवार कोण येते? आणि मराठीचं आंदोलन कुणी चालवलं पाहिजे आणि कोण चालवते ते दीपक पवार कोण आहेत? यांच्या जातीचं विश्लेषण मी करणार नाही, पण एक जात म्हणून ज्यावेळेस तुम्ही टार्गेट करता त्यावेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्मासाठी या मराठ्यांनी काय केलेले.
काय चाललंय हे सगळं महाराष्ट्रामध्ये? मला फार काय बोलायचं नाहीये, मला एवढंच सांगायचं की एक आग लागली होती जंगलात, मोठी आग लागली. सगळेजण आग लागल्यानंतर बघत होते, आग विझवायचा कोणीच प्रयत्न करत नव्हता. जंगल पेटत पेटत चाललं होतं. एक चिमणी आली, तिने चोचीत पाणी आणलं आणि चोचीतलं पाणी तिने आगीत टाकलं. सगळ्यांनी बघितलं, ते म्हणले, अरे चिमणी चिवताई, तुझ्या एवढ्याशा पाण्याने ती काय आग विझणार आहे का? तर ती म्हणली की ती विझल का नाही मला माहित नाही, पण ज्यावेळेस आग लागली होती ती विझवायचा मी प्रयत्नच केला नाही. असं कधी होऊ नये. ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस मी चोचीत आणून पाणी टाकलं होतं आग विझवण्यासाठी. एवढा छोटासा आमचा प्रयत्न महाराष्ट्र धर्मासाठी. पण आग लागलेली आहे, सत्तेसाठी आग लागलेली. म्हणजे दीपक पवारांनी सांगितलं ते मला खूप आनंद वाटला. म्हणजे मी ज्यांच्याबरोबर काम करतो मी काय काळजी करत नाही, तुम्ही लक्षात घ्या. मी वेगळ्या व्यक्तिमत्वाचं, स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा माणूस आहे. मी काय कोणाच्या प्रभावाखाली येत नाही. गंमत अशी आहे की मागच्या 10 वर्षामध्ये म्हणजे 19 नंतर ज्यांना आम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून बघितलं, विरोधी पक्षाची भूमिका मांडताना बघितलं, ते 4 विरोधी पक्ष नेते एकत्र येऊन महाराष्ट्राचं सरकार चालवतं. तुम्हाला समजत नसेल तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते, अजित पवार विरोधी पक्ष नेते होते, एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते होते आणि एक विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्ष नेते होते. काय देश चालवला जातोय? म्हणजे इथं एकही माणूस समाधानी नसताना सगळे पक्ष एकत्र येऊन सरकार चालवतात. किती चांगली गोष्ट आहे. तुम्ही इथं तर आम्ही तुम्हाला सगळ्या भूमिका मांडायचं स्वातंत्र्य दिले, ही तो लोकशाही आहे ना. म्हणजे लोकशाहीमध्ये आपण महाराष्ट्राचं ज्यावेळेस कौतुक करतो त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगणारे इथं उल्हासदादा बसले, त्यांचे अनेक भाषण मी ऐकली. त्यावेळेस विरोधक जवळपास नसल्यासारखे होते. शेतकरी कामगार पक्ष, कॉम्रेड पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, काही विरोधक होते, पण त्यांना तासन तास, 4-4 तास ND Patil भाषण करायचे, भाई उद्धवराव पाटील दिवसभर भाषण करायचे, पण कधीही काँग्रेसवाल्यांना असं वाटलं नाही की ते आपल्या विरोधात बोलतात. ते समाजहिताचं, देशहिताचं, राष्ट्रहिताचं बोलतात आणि त्यांनी केलेली मांडणी नंतर कायद्यात रूपांतरित करून न्याय देणारे त्यावेळेसचे राज्यकर्ते. भाई उद्धवराव पाटलांनी आणि ND पाटलांनी आणि गणपतराव देशमुखांनी मांडलेले ठराव, कसल त्याची जमीन, एवढा मोठा कायदा झाला, मालकी मिळाली कसणाऱ्यांना, कसल त्यांनी जमीन म्हणजे कुळ कायदा, रोजगार हमी योजना ही विरोधकांनी मांडलेली भूमिकेचं स्वागत करून सत्ताधारी पक्षाचे लोक त्यावेळेस कायदा करून न्याय द्यायचे, त्याचं क्रेडिट कुणाला मिळत? आता परवा दिवशी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 100 कोटीचे बोर्ड लागले छत्रपती शिवाजी महाराजांना देवाभाऊ फुलं वाहताना. याचा अर्थ काय घ्यायचा? एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं चित्र रायगडावरच्या आणि नम्रपणे फुलं व्हायची, म्हणजे मराठ्यांच्या पायाला मी आलेलो आहे दाखवायचं, आणि दुसरीकडे म्हणायचं की मराठ्यांना ओबीसी मध्ये मी आरक्षण देणार नाही. काय राजकारण आहे? तुम्ही एकदा सत्य सांगा. सत्य सर्वांचा धर्म, सर्वांचा आदर. महात्मा फुले, महात्मा गांधी सत्याचं प्रयोग नावाचं पुस्तक आणि सत्याचा त्याच्यावर बोलतात, ते सत्य सत्य बोलतात. मी ज्या शाळेमध्ये शिकलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने, श्री शिवाजी मिलिटरी स्कूल, त्याचं ब्रीद वाक्य आहे सत्याला मरण नाही. आणि देशाचं ब्रीद वाक्य काय? सत्यमेव जयते. सत्यमेव जयते हे जर आमच्या देशाचं वाक्य असेल तर महाराष्ट्राचं, महाराष्ट्र धर्माचं काय वाक्य असेल तर बहुजन हिताय बहुजन सुखाय सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. जय जिजाऊ, जय शिवराय.